ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
maharashtra सरकारमध्ये भाजपमधून मंत्रिपदासाठी या नेत्यांची नावे आघाडीवर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक पार पडली, याचे निकाल लागले असून महाराष्ट्रात भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना व अजित पवार यांची राष्ट्रवादी या महायुतीने मोठे यश संपादन केले असून भाजप हा एकशे बत्तीस जागा जिंकून मोठा पक्ष ठरलेला आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे यांची शिवसेना सत्तावन्न जागा, व अजित पवार यांची राष्ट्रवादी एक्केचाळीस जागा जिंकत महायुतीत तिसऱ्या क्रमांकावर आलेली आहे. सध्या महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये कोण असणार याबाबत चर्चा सुरू असताना भारतीय जनता पार्टीमधून काही नेत्यांची नावे मंत्रिपदासाठी समोर येत आहेत. ती कोणती आहेत ती पाहूया. देवेंद्र फडणवीस हे भाजपचे नेतृत्व करतील. त्यांच्या पाठोपाठ पुणे जिल्ह्यातील कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील यांचे नाव मंत्रिपदासाठी आघाडीवर आहे. सलग दोन वेळा विजय मिळवलेला आहे, त्यामुळे त्यांच्या नावाची चर्चा मंत्रिपदासाठी सुरू आहे. यापूर्वीच्या सरकारमध्ये ते मंत्रिपदावर काम करत होते. त्यानंतर गिरीश महाजन यांचे नाव देखील पुन्हा एकदा मंत्रिपदासाठी समोर येत आहे. कारण जळगाव जिल्ह्यातील जामनेरचे आमदार असले तरी अनेक वेळा भाजपसाठी संकटमोचक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या अनुभवामुळे त्यांना पुन्हा एकदा मंत्रिपदावर काम करण्याची संधी मिळू शकते. यापूर्वीच्या सरकारमध्ये ते मंत्री होते. त्यानंतर सुधीर मुनगंटीवार यांचे नाव देखील समोर येत आहे. ते भाजपच्या तिकिटावर पुन्हा एकदा बल्लारपूर येथून विजयी झाले आहेत. यापूर्वीच्या सरकारमध्ये देखील ते मंत्रिपदावर कार्यरत होते. त्यानंतर मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांचे नाव देखील आता मंत्रिपदासाठी आघाडीवर आहे. किसन कथोरे हे दोन हजार चार व त्यानंतर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीस असे सलग पाच वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यामुळे यंदा मंत्रिपदाची माळ आमदार किसन कथोरे यांच्या गळ्यात पडणार असल्याची चर्चा सुरू आहे. याबाबत त्यांच्या नावावर देखील अनेकांकडून सहमती दर्शवली जात असल्याची देखील चर्चा समोर येत आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांचे नाव देखील मंत्रिपदासाठी आघाडीवर आहे. नगर जिल्ह्यातून सातत्याने निवडून येत असल्यामुळे त्यांच्यावर पुन्हा एकदा मंत्रिपदाची जबाबदारी दिली जाऊ शकते. यापूर्वी सरकारमध्ये ते मंत्रिपदावर कार्यरत होते. सातारा येथील छत्रपती भाजपचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांना देखील यंदा मंत्रिपदावर काम करण्याची संधी मिळू शकते. सातत्याने ते देखील विधानसभेवर निवडून येत आहेत. त्यामुळे त्यांच्या अनुभवाचा व वलयामुळे त्यांचे मंत्रिपदासाठी नाव समोर आलेले आहे. आमदार आशिष शेलार यांचे नाव देखील यंदा मंत्रिपदाच्या शर्यतीत आले आहे. भाजपचा मुंबईतील आक्रमक चेहरा म्हणून आशिष शेलार यांच्याकडे पाहिले जाते. त्यानंतर सुरेश खाडे हे सांगली जिल्ह्यातून भाजपच्या तिकिटावर पुन्हा एकदा निवडून आले आहेत. त्यामुळे त्यांना देखील मंत्रिपदावर संधी दिली जाऊ शकते. यापूर्वीच्या सरकारमध्ये ते मंत्रिपदावर कार्यरत होते. त्यानंतर मंगलप्रभात लोढा हे मुंबईतील महत्त्वाचे असणाऱ्या मलबार हिल येथून पुन्हा एकदा निवडून आलेले आहेत. यापूर्वीच्या सरकारमध्ये ते मंत्री होते, त्यामुळे यंदा देखील त्यांना मंत्रिपदावर काम करण्याची संधी दिली जाऊ शकते. आमदार नितेश राणे यांचे नाव देखील आता मंत्रिपदासाठी जोरदार चर्चेत आलेले आहे. कारण कट्टर हिंदुत्ववादी चेहरा म्हणून त्यांचे नाव आता समोर येत आहे. आक्रमक भाषणामुळे ते सातत्याने महाराष्ट्रात चर्चेत असतात. विशेष म्हणजे त्यांचे वडील खासदार नारायण राणे यांना यंदा केंद्रातील मोदी सरकारमध्ये मंत्रिपद मिळाले नसल्यामुळे नितेश राणे यांना महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्रिपद मिळू शकते अशी देखील चर्चा सुरू आहे. त्यानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे नागपूर जिल्ह्यातील कामठी विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले असून ते देखील मंत्रिपदाच्या शर्यतीत आहेत. त्यामुळे त्यांच्यावर देखील मंत्रिपदाची जबाबदारी सोपवली जाऊ शकते. आमदार पंकजा मुंडे यांचा लोकसभा निवडणुकीत जरी पराभव झाला असला तरी त्यांना भाजपने विधान परिषदेवर आमदार करत त्यांचे पुनर्वसन केले आहे. त्यामुळे भाजपमधील ओबीसी चेहरा म्हणून त्यांना मंत्रिपदावर काम करण्याची संधी दिली जाऊ शकते. त्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर हे यापूर्वी विधान परिषद आमदार होते. सातत्याने आक्रमक भाषणाने चर्चेत असणारे गोपीचंद पडळकर हे यंदा पहिल्यांदाच सांगली जिल्ह्यातील जत विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. त्यामुळे त्यांचे नाव देखील मंत्रिपदासाठी चर्चेत आलेले आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूरचे भाजप आमदार राणाजगजित सिंह पाटील हे देखील भाजपच्या तिकिटावर पुन्हा एकदा निवडून आले आहेत. त्यामुळे मराठवाड्यात भाजपचे नेतृत्व करण्यासाठी त्यांना मंत्रिपदावर काम करण्याची संधी दिली जाऊ शकते. त्यानंतर चिखलीचे आमदार श्वेता महाले यांना देखील मंत्रिपदाची संधी मिळू शकते. त्या देखील पुन्हा एकदा भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. पुणे जिल्ह्यातील पर्वतीच्या आमदार माधुरी मिसाळ या देखील पुन्हा एकदा भाजपच्या तिकिटावर निवडून आले आहेत. त्यामुळे यंदा त्यांना मंत्रिपदावर संधी दिली जाऊ शकते. त्यांचे नाव देखील चर्चेत आहे. पुणे जिल्ह्यातील भोसरीचे आमदार पैलवान महेश लांडगे हे देखील पुन्हा एकदा विजयी झालेले आहेत. त्यामुळे त्यांना देखील मंत्रिपदावर काम करण्याची संधी मिळू शकते. त्यांचे नाव देखील सध्या आघाडीवर आहे. आमदार प्रसाद लाड यांना देखील मंत्रिपदावर काम करण्याची संधी दिली जाऊ शकते, कारण भाजपचा आक्रमक चेहरा म्हणून ते समोर येत आहेत. त्यामुळे सध्या तरी भाजपमधून संभाव्य मंत्रिपदाच्या चेहऱ्यांची नावे समोर येत असले तरी ऐनवेळी भाजप नेतृत्व कोणकोणत्या आमदाराला मंत्रिपदावर काम करण्याची संधी देणार याकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कोणता नेता आमदार होऊ शकतो? नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.